तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मस्त अशी मी साखर चपाती केलेली आहे, गोड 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 केली, चांगली लागते. आणि अशा पावसाच्या वातावरणात ही चपाती खायला मजाच वेगळी. तर आता बघू, भाजीचं अजून फिक्स नाही काय बनवायचं आहे ते. तर वाट बघते, चपात्या करून ठेवते. बाकी सर्व झाले. भाताचं पण फिक्स नाही, कारण यांना खायचं आहे खिचडी भात, म्हणजे पुलाव खायचा, तर त्याच्यामुळे भात पण नाही करत मी. आणि चपात्या झाल्या, भाजी आणि इकडं भात दोन्ही सोबत. तर चपात्या मेन गोष्ट झालेल्या आहेत. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार आहे. काय? हा का?
चांगला चांगला, एक वर्षाची वॉरंटी, रिप्लेसमेंट वॉरंटी.
दीडला द्या, दीड.
कमीच बोललो.
ब्लॉगिंग.
1,500.
कमीच बोललो. द्या, सिम कार्ड द्या.
दीड हा?
चालते.
चालू का? कधी
झालंय, चालू नाही, लगेच झालं का? मोबाईल घेतलेला आहे.
काय?
काय घ्यायचं? तुला सकाळ सकाळ
माऊ ये.
माऊ दिसली.
माऊ ये.
आम्ही गेलतो सकाळ सकाळ मोबाईल आणायला. आई आणि
माऊ ये.
हा, माऊला दिली का कॅडबरी तू?
हा.
चाललं होता घरी. प्रांजलला घरीच ठेवलं होतं. आता काय करेल काय माहीत नाही, उठली नसेल काही.
प्रांजल. तर हाय सर्वांना, स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा वार आहे गुरुवार. काल व्हिडिओ नाही पोस्ट केला तर कारण की प्रिशाचं 2-3 दिवस दुखत होतं त्या कारणाने. आणि आज हे उपवास आहे. आज नागपंचमी म्हणजे आदल्या दिवशी आपण भावाचा उपवास दुखतो, तर तो उपवास आहे. तर मस्त देवपूजा केली छान अशी बघा, दिवा वगैरे. आणि मी काय केले सांगू का, आमच्या घरात सांगू का, 24 तास पंखा चालू असतो. 24 तास, सकाळपासून थेट संध्याकाळपर्यंत. आता बंद आहे ना, तर म्हणताना आता कसं काय चालू आता, कारण की आई गेलेले आहेत ताईंच्या घरी, त्याच्यामुळे बंद आहे. मला काही एवढा पंखा लागत नाही, मग त्याच्यामुळं हे झालं, फॅन बंद आहे. आणि बघा मी ना प्रिशाला झोपवायच्या नादात एवढं कुटाणा झाला, शेंगे सगळे शेंगदाणे आले. तर मी गॅसवर ठेवले होते तर सगळे जळाले. तर आईनं मोबाईल घेतला, तर नोकियाचा. कारण कधी कसं काय होतं सांगू का, मी शाळेत गेले ना, मला कधी उशीर झाला ना तर त्यांना चिंता लागते, अजून कशी नाही आली रुपाली. आता मला कसं शाळेत काय पण काम असतं, कधी कुणी भेटतं, परत ताई भेटतात कधी कधी रस्त्याने, कारण दीदीची पण सोबतच सुटते ना, त्याच्यामुळं काय होतं बोलणं होतं, दोघी भेटल्यानंतर बोलणं होणारच ना, मग त्याच्यामुळं मग उशीर होतो. मग त्याच्यामुळं मी काय केलं, फोन घेतला, कारण की लगेच फोन करायचा, आई मी येते थोडंसं उशीर होईल, ताई भेटल्या होत्या, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. फोन केला ना म्हणजे टेन्शन नाही राहत. आता मला परत दुसऱ्या शेंगदाणे घालावं लागते. आणि माझा अवतार हा, साडी एवढी नेसली चांगली, पण हे झाले सगळं व्यवस्थित काहीच केलं नाही, सगळं आबाया गबाया होणे वाटते. तर प्रिशा रडली, मला आज जायचं होतं ताईंकडं, तर जाते थोड्या वेळाने, आधी खिचडी खाते मग जाते. नाही ते 2-3 दिवस झालं मला बोलवते ते, पण जाणंच होई नाही, म्हटलं आज जावा. तर मी चप्पल घेतली, तुम्हाला दाखवते बघा. आता पण शेंगदाणे जळतील माझे. चप्पल दाखवते, 150 रुपयाची, लय भारी भेटली. मग बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
कारण ना काल मी आईंसोबत गेले, माझी चप्पलच तुटली, तर त्याच्यामुळं ही घेतली पावसाची. मला आवडली. छान आहे का? आय शाबाश. यातून मला ब्लॅक कलरची पाहिजे होती, पण ब्लॅक कलरची काही भेटली नाही, मग हीच भेटली, हीच घेतली मी. कवरच टिकतात बरं काय चपला. आता म्हणते तुम्ही पायात काहीच नाही, मला पायातलेच आवडत नाही, त्याच्यामुळं पाय माझे असे दिसते ते लय नाजूक नाहीत माझे पाय, चांगले दणकट. मस्त आहे, चालताना छान दिसते. घरात घालते का मी तर घेतली. तुम्हाला एक सांगू का, एखादी साडी असली ना बघा, साडी मस्त छान असते. कधी कधी तुमच्यासोबतच होतं का असं मला सांगा. साडी मस्त छान असते, पण तरी आपल्याला असं वाटतं आपण लय गबायावानी दिसतोय आणि गबायावानी ती साडी घातल्यावरती आपल्याला सूट नाही होते, असंच होते. आता ही साडी एवढी छान आहे, एकदम मऊ आहे आणि एकदम वेगळा सूट आहे त्याचं, पण मला असं ते घातली ना मला असं वाटतं मी लय गबायावानी दिसते, असं होतंय मला. तर चला जाऊ द्या, करते खिचडी, लय भूक लागली मला. आणि आईंचा तो दुसरा मोबाईल आहे का नाही, स्क्रीन <laughs> टचचा, तो पण नीट केला आहे बरं का. काल त्याला खर्च केला आहे, 450 रुपये खर्च आला, तो नीट केला, कारण की आईंना प्रीतीचे व्हिडिओ बघावे लागते, तर त्याच्यामुळे आईंना खास आता इथले इथं माझे व्हिडिओ नाही बघत, पण प्रीतीचे बघतात. प्रीतीचं काय चाललंय काय नाही. आता प्रीतीने काय काय व्हिडिओ काढलेले आहेत. आता तो 15 दिवस झाला बंद होता मोबाईल बरं का, आता त्याच्यामुळे प्रीती व्हिडिओ काढायची अशी. तर आता आईंचं म्हणजे प्रीतीचं गुपित बाहेर येणार व्हिडिओच्या माध्यमातून. तर सगळे आई प्रीतीचे व्हिडिओ बघणार. अजून नाही बघितले, कारण की ना आज बघतील, कारण काल उशिरा नीट करून आणला ना ह्यांनी, तर आज तर तिकडे गेल्यात, आता उद्या आज संध्याकाळी बघतील प्रीतीचं गुपित. तर चला जाऊ द्या, करते पटपट, लय भूक लागली मला, जायचं आहे ताईंकडं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आज बघा गबाई दिसते, खरं सांगा गबाई दिसते का? चलो बाय बाय, लाईक करा व्हिडिओला.